श्री वेद गणपतीच्या वतीने मार्कंडेय व गणेश जन्मोत्सव निमित्त मातृ पितृपूजन महाप्रसाद मोठ्या उत्साहात संपन्न. नीलमनगर थोबडे वस्ती इंदिरा चौक येथील श्री वेद गणपती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मार्कंडेय जन्मोत्सव गणेश जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. याही वर्षी मातृपितृपूजन तसेच तीन हजारच्या अधिक लोकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. मार्कंडेय महामुनी आणि श्री गणेशाची पूजन सकाळी होम हवन, अभिषेक, पाळणा कार्यक्रम, नवग्रह पूजा आदी करण्यात आले आणि सायंकाळी मार्कंडेय महामुनी श्री गणेशाची आरती प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली आहे.
दर्शन मात्रे मन काम जे दे रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा.
यानंतर हिंदू हिंदुत्ववादीच्या मुद्द्यावर हिंदू राष्ट्र सेनेचे संघटक आनंद मुसळे, विश्व हिंदू परिषदेचे अंबादास गोरंटला यांनी मार्गदर्शन केले.
వినంతి ఉంది की ఇవాళ ఒక్క దివస్ మనము మాతృపితృ పూజన చేసినాక అందరు తల్లిదండ్రి అని పిల్లల కళ్ళ నీళ్ళు కనబడ్డాయి. ఎందుకు? तर మన పిల్లలకు మనం రోజే చూస్తాం, రోజే తయారు చేస్తాం, శాలకు తోలుతాం, బరోబరా? पण ఇవాళ ఎందుకు ఏడుపు వచ్చింది మీ అందరికీ అంటే ఖరోఖర ఏడిచిరా మీరు? तर ఏడవలే. అది ఆనంద బాష్పాలని మన మనసులకి ఎంత ప్రేమ ఉంది అది వ్యక్తం చేసిర్రు. ఎవరు చేసిర్రు? మన పిల్లలు మన మీద ప్రేమ వ్యక్తం చేసినాక మనకు ఆనందాశ్రు వచ్చింది, బరోబరా? तर మన పిల్లలది जो సంస్కారం అది जो సంస్కృతి ఉంది అది టికా పిచ్చడి దగ్గర ఉండేనంటే లేదా, पहिली गोष्ट మనం ఎంత సంపత్తి ఇస్తాం దానికి మహత్వం లేదు, ఏం శిక్షణ ఇస్తారు దానికి మహత్వం ఉంది, पण పార్స మహత్వం లేదు. జर మీరు శిక్షణ ఇసుకుంటే జर సంస్కార్ ఇడిచి పెట్టి జर శిక్షణ ఇచ్చారంటే దానికి ఏం పని కాడి మాత్రం ఉపయోగం కాదు. మన పిల్లల మీద సంస్కారం ఉండాలి. ఇది చాలా పెద్ద గోష్ఠ ఉంది की ఏదైనా రోప్ ఉన్నది అది చిన్నగా ఉన్నప్పుడు దాన్ని పందిలు ఇరగొట్టి దానికి సరళ చేసే సంపద, అది మహావృక్ష అయినాక దానికి సరళ చేయాలంటే ఎవరితో శక్యం లేదు. మేము అనేక సంఘటనల్లో ఇలా పనిచేస్తాయి. విశ్వ హిందూ పరిషత్, బజరంగ్ దళ్, రాష్ట్రీయ స్వయంసేవక్ సంఘ, హిందూ రాష్ట్ర సేన, వీళ్ళందరూ లవ్ జిహాద్, ధర్మాంతరణ, గోహత్య విరోధాత్ ఇవన్నీ సంఘటనలు పనిచేస్తాయి. కానీ ఇవన్నీ సంఘటనలు పని చేసేది ఒక బాధ అని మాతృపితృ అంటే మీ అందరు చేసేది పని ఒక బాధ. తల్లిదండ్రులు जो సంస్కారం మన పిల్లలకి ఇచ్చేసాస్తారు అది ఎవ్వరు ఏంకి రాదు. అందుకనే మనత ఒకటి మన్నది, మాతృదేవోభవ, పితృదేవోభవ, ఆచార్య దేవోభవ. पहिला स्थान మాతా పితాకున్నది, దాని నంతరే గురువుకున్నది. గురువు దగ్గరకు పోయిన కోసం ఒక సిడి అంటేనే మాతృపితృ. తల్లిదండ్రులే ఒక గురువు దగ్గర కొంచెం పిల్లలకి ఇడిచేసారు. దాని వ్యతిరేక్త ఇంకా వాళ్ళు కొంచెం పిల్లలకు ఏడ సంస్కారం ఇయ్యంకి శక్య లేదు. మన పిల్లలకు మనం పాత వర్ష దగ్గర డోస్ ఇప్పిస్తామా లేదా? డోస్ డోస్ आपण सर्व मुलांना पाच वर्षापर्यंत डोस देतो का? डोस देताना त्रास होतोय का? दोन दिवस तीन दिवस मुलांना खूप मोठा त्रास होतोय. त्यांच्या त्रासाला बघून आपल्याला पण खूप वेदना होतात, तरी देखील आपण ते डोस देतो का नाही? देतो का नाही?
तुम्ही सांगा, देतो ना? तसं आपल्या धर्माविषयी, आपल्या देशाविषयी आपल्या मुलांना संस्कार देणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. ज्या मुलांना आपण धर्माविषयी, देशाविषयी सांगू शकत नाही, त्यांना दुसऱ्या कुठल्याही विषयामध्ये तुम्ही तारू शकत नाही. का तर आपल्या मुलांवर जे संस्कार घडतात ते फक्त आणि फक्त आपल्यामुळे घडतंय. त्यासाठी मुलांवर बालसंस्कार केंद्र चालतो, मुलांना प्रशिक्षण करण्यासाठी बालसंस्कार केंद्र चालतो, पण पालकांसाठी कुठलेही केंद्र चालत नाही. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की मुलं आपल्याला बघून कॉपी पेस्ट करतात, म्हणजे आपण जसं वागतो ते मुलं तसंच वागणार आहेत. त्यासाठी आपलं वागणूक, आपले विचार, आपले आचार चांगले असले पाहिजे. आपण जे व्यसन करतो ते व्यसनापासून आधी पालकांनी लांब राहिलं पाहिजे. आपण जे मांसाहार करतो ते मांसाहारापासून आपण लांब राहिलं पाहिजे, तरच आपले मुलं राहू शकतात. कारण आपल्या मुलांना आपण जे खाऊ घालतो, जे प्यायला देतो तेच मुलं घेणार आहेत. आपण कुठली भाषा वापरतो मुलं तेच वापरणार आहेत. आपण जर मुन्नी बदनामची गाणी लावलं तर मुलं मुन्नी बदनामच म्हणणार. जर आपण प्रभू श्रीरामांचे गाणे लावलं तर प्रभू श्रीरामांचेच गाणे म्हणतील. हे टेप रेकॉर्डर आहे, तुम्ही जे रेकॉर्डिंग करताल तेच तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यासाठी सर्व माता पितांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. या देशावर खूप मोठं संकट आहे, लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्याची, या सर्व गोष्टी रोखण्यासाठी पालकांची मुख्य भूमिका आहे. त्यासाठी सर्व पालकांना हात जोडून विनंती, आपल्या मुलांना शिक्षण द्या, पण संस्कार देणं विसरलं तर त्या शिक्षणाचा काही उपयोग होणार नाही. सुशिक्षित मुलं त्यांचं करिअर घडवू शकते, पण या भारत देशाचं करिअर घडवू शकत नाही. का तर आपल्या मुलांना आपण आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचाच आदर्श असला पाहिजे. आपण आज भगवान गणपतींचा आपण पूजन केलंय आणि महर्षी मार्कंडेयांचं आपण पूजन केलेलं आहे. का केलंय तर प्रथम वंदनीय गणपती का झालेत तर सृष्टीचे सात फेऱ्या मारायला सांगितलेत, पण भगवान श्री गणेशाने आपल्या माता पिता भोवती सात फेरी मारले आणि त्यांना प्रथम पूजनीय हे गौरव मिळालं. का मिळालं तर हे सृष्टी बघण्यासाठी, या सृष्टीवरती जे फेऱ्या मारायला सांगितले ते सगळं सृष्टी जे आहे तेच माझे माता पिता आहेत. त्यासाठी त्या माता पित्यांचं त्यांनी प्रदर्शन केले, त्यासाठी त्यांना प्रथम वंदनीय, प्रथम पूजनीय असं ठरलंय. तसंच मृकंड महर्षी.
आज संपूर्ण देशभराची अवस्था जी बिघडत चाललेली आहे, पाश्चात्य संस्कृती लोक आप आपल्या आचरणात आणत आहेत. कुठंतरी या पाश्चात्य संस्कृती, जसं आपण म्हणतो sister day, brother day, father day, teacher day, हे सगळं आपल्या गुरूंनी आपल्यासाठी अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, पण ते आपण आचरणात आणत नाही. कारण आपल्याकडे एक म्हण आहे, आपल्याला आपल्या घरातला गुरु जेव्हा ज्ञान देतो तेव्हा ते पटत नाही, पण ते जर थोडं पॉलिश करून सांगण्यात आलं, लाली लिपस्टिक लावून सांगण्यात आलं, पाश्चात्य संस्कृतीच्या माध्यमातून सांगण्यात आलं तर लोक लवकर आचरणात घेतात. सांगायचा हेतू इतकंच आहे की ज्याप्रमाणे आता इथं इतकं छान उपक्रम कार्यक्रम घेतलेला आहे, आपल्याला आपल्या जीवनात सगळ्यात प्रथम जर गुरु कोणी असेल तर आपले माता पिता आहेत आणि माता पिता जे आपले संस्कार देतात ते आपण कधीही विसरले नाही पाहिजे. आणि आज जर या देशामध्ये इतिहास घडवणाऱ्या इतिहास घडवणाऱ्यांचं आपण जर नावं घेतलो तर त्या इतिहासात जितके जितके थोर पुरुष होऊन गेलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, संभाजी महाराज असतील, गुरु गोविंद सिंग असतील, यांच्या माता पित्यांनी त्यांच्यावरती चांगले संस्कार घडवलेत म्हणून ते हा इथं एवढा इतका मोठा इतिहास घडलेला आहे. आज जर भविष्यात आपल्याला हिंदुत्व टिकवायचं असेल, आपली संस्कृती टिकवायची असेल तर आज इथे बसलेल्या माता माता भगिनींमध्ये साक्षात राजमाता जिजाऊ झाली पाहिजे. जोपर्यंत आपल्या मातांमध्ये राजमाता जिजाऊ निर्माण होणार नाही तर मग उद्याच्या पिढीला आपण छत्रपती शिवाजी महाराज देऊ शकतो का? नाही. तर साक्षात तुम्ही तुमच्या आचरणामध्ये राजमाता जिजाऊंचे विचार आणलेच पाहिजे, तर उद्याची पिढी कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज घडवतील. आणि आता ही काळाची गरज आहे. आपण एकीकडे बघतो की एका विशिष्ट धर्माच्या लोकांमध्ये तीन वर्षाच्या मुलाला सुद्धा धर्म शिकवलं जातं. मग ते जर धर्म शिकवत असतील तर मग आपण आपल्या मुलांना जे विश्व का कल्याण हो म्हणून आपण सांगणार धर्म आहे ते आपण आपल्या मुलांना का सांगितलं नाही पाहिजे, आवर्जून सांगितलं पाहिजे. तर मी या कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम इतका छान आणि मोठ्या प्रमाणात केलेला आहे, याबद्दल कौतुक तर केलंच पाहिजे, पण इथं न आलेल्या लोकांसाठी म्हणून सूचना सांगतो की आपण सर्वजण आपले माता पिता असतील, आपले लहान मुलं असतील किंवा मोठेही असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग झाला पाहिजे. हे कुणाला दाखवण्यासाठी नाही हा कार्यक्रम, हे कार्यक्रम आपल्यावर आपले संस्कार रुजवण्यासाठी आहे, उद्याची पिढी घडवण्यासाठी आहे. जर आपल्याला देश वाचवायचा असेल, आपली संस्कृती वाचवायची असेल तर प्रथमतः आपण त्या गोष्टी आपल्या आचरणात आणणं गरजेचं आहे. आपण जर आचरणात आणलो तरच उद्या आपलं भविष्य राहणार आहे, नाहीतर उद्याच्या भविष्यामध्ये आपल्याला देखील गोल टोप्या गोल टोप्या घालून फिरावं लागतील. मग आपल्याला आपला धर्म वाचवायचा आहे का नाही? वाचवायचा आहे ना. मग धर्म वाचवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपली संस्कृती जपली पाहिजे. मग आपण सर्वजण आपली संस्कृती जपणार ना? तुमच्यातून आवाज पाहिजे, आवाज येत नाही.
ठीक आहे. जय श्रीराम.
हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री वेदगणपती सेवाभावी संस्थेचे संस्थापक श्रीनिवास मैले, अध्यक्ष आकाश वंगारी, उपाध्यक्ष सुनील वन्नम, महेश करमकोंडा, सेक्रेटरी लोकेश चुटके सह सेक्रेटरी श्रीशैल पुजारी, खजिनदार नागार्जुन राऊल, प्रकाश तुम्मा, बालाजी द्यावरकोंडा, नागेश करमकोंडा, राजेंद्र दासी, श्रीकांत वन्नम, जयेंद्र विच्छल, शिवानंद यारखा, वासू भीमनपल्ली, विशांत विशाल लिंगमपल्ली, चंद्रशेखर द्यावरकोंडा, बालाजी दुपाशी, अंबादास दुबाशी, गोवर्धन दुबाशी, तुषार भोसले, नवीन पोबती, रवी संगा, रोहित संगा, अशोक महिले, साईनाथ महिले, अभिषेक महिले, लक्ष्मण पेंटा, शिवशरण बब्बे, राजू गुंडेटी, लक्ष्मण गुंडेटी आदी मंडळाचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेतले.